तुला बोला जमत नाही तर कशाला मध्ये पुलपुल करतो? अरे एवढा मोठा शब्द माझ्या जमत नाही, मी गप्प आहे ना. अरे तुझ्या गवलनी कुठे आहे?
गवलनी आता येतील बा इकडून अशा. चला तुम्ही तिकडे लपा, आम्ही इकडे लपतो.
ठीक आहे.
सुरांचे स्वर पाहुणे होऊया दंग सोन.
का आपण एका दमात हा काय ता जोर भारी काय पेंद्या?
काय?
काय रे?
तू थोरला ना?
होय.
आज तुला मान देतो, नाही तर म्या म्हणा नको.
हा, बरोबर.
मला विचारलं नाही म्हणून.
बरोबर बरोबर.
पडली ना जी बोबडी. अरे माझ्या इतका हुशार आणि अंदर हा येत नाही कोण.
हा, त्याला काय पण सांगतो रे.
तुम्ही थांबा, मी जाऊन विचारता. मावशे.
काय रे मुर्द्या?
मुर्द्या? ए वाकड्या.
काय रे?
तुला बोलला होता ना मी, मावशी मला ओळखते म्हणून लाडाने कशी मुर्द्या म्हणते बघ.
होय होय, तसा मधला पण पुढचं काय तर बोल.
अरे बोलतो ना, घाबरतो काय?
हा.
तू ये इकडे.
जा.
मावशे.
काय रे मेल्या?
अशी पुढे ये. तुम्ही 16 सासुरे.
काय रे मुर्द्या, गलपटलास? त्याला काय बोललो?
अरे तुला जमायचाच नाही. मी नाही विचारता.
ये, आता पुढे ये, बघता काय सांगतोस का?
हा? तुझ्या जमतच नाही. मावशे, नमस्ते, मी बोबल्या.
ते सगळं आम्हाला समजते. पुढे बोला, पुढे बोला.
अरे पेंद्या, तुला काय ना तुला नाही माहिती.
पडली ना जी बोबडी. म्हणून म्हणता माझ्या इतका हुशार नाही मग हा येत नाही कोण.
मला काय पण
बाजूला व्हा तुम्ही, मी बघता. मावशे.
काय रे मेल्या?
ये अशी पुढे. तुला या रस्त्याने असा जाता येणार नाही.
असा जाता येणार नाही, मग कसा जाऊ?
कसा जाऊ? हा नाही बघा सुद्धा सांगितलं.
त्याला काय बोललो?
सुद्या, अरे मावशी विचारते असं नाही तर कसा जाऊ? थांबा तुम्ही, मी आता इथून.
तू विचार.
ए मावशे, ये अशी पुढे ये.
काय रे मेले?
तुला या रस्त्याने जाता येणार नाही बाजाराला.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
ए मावशे, तू कशा हिशोबाने करते? काय सांगतो ना जाऊ नको म्हणून.
मावशे, अबघ मेला डोला मारतो.
आज तुझा जीव जात नाही त्या मेल्या.
मेला.
माझ्या पोरीवर डोला मारतो. हा, इथं नाही काय काय?
कुठं? नाही बा, मी बोलत काय?
हा.
पण मावशे, या या सगळ्या पोरी तुझ्या?
हा, काय झाला?
सांगतेच काय?
तसं काय नाही, माझ्या आई म्हणत होती तू आता मोठा झालास आहे, एक पोरगी बघ आणि लग्न कर, म्हणून जरा पारख करीत होता. पण मावशे, तशी काय अजून मला तर काय नाही हा.
तुझा झाला वाटोला आता. नाही काय इथं?
अरे!
अरे मावशी, थांब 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 थांब.
मगापासून बघताय
वाय वाय, हा रस्ता आम्ही पतल्यान बंद केलेला आहे.
वाकड्या? काय मेला म्हणतो?
काय ग पोरीनो?
हा रस्ता पत्र्यान बंद केलाय.
अरे
मला काय जमायचं नाही, मी विचारता. ए मावशी, पुढं. आमच्या कायद्याप्रमाणे तुला बसावं लागेल.
असं म्हणतोस?
हा मग काय पाहिजे?
अगं ये पोरीनो.
जा जा ना, बघून ये मावशी बसली काय.
मावशी बसली काय ती?
ते आयजो म्हणजे तरण्या पोरी तुम्ही बघायच्या आणि म्हातारा कर मला चालेल. म्हातारी तर म्हातारी येतं बघून.
अरे जा ना, मी तेवढा पण म्हातारा नाही खोड. तुला जमणार काय?
या या.
हा, काय
ये बरोबर बघले.
मिळाला एवढा तुला जातो आपण पास करायची.
नाही, अरे बघताय मी पण बराबर.
हा हा, स्माईल बघ. हो,
सगळ्या गवळणी बसल्या.
हा मग.
त्याला हया पुढं बघ का?
शाईजो बोबड्या, मावशी काय बसले नाही.
काय ना? काय सांगतोच काय?
अरे होय, एकदम ताट.
होय, अशी अशी उभी आहे. मी घाबरला का रे?
या, बोला बोला पुढं.
बोल, थांब बोलावता.
बोलाशील ना, घाबरला नाही ना?
नाही नाही नाही.
अशी अशी उभी आहे बघत ती.
मावशे, काय करतेस ग?
काय रे मेल्या? काय नाही रे मेला, बिटवा बघतोय.
ये अशी पुढं.
तुला बघस काय?
काहीतरी बिटव्या जाय मावशे.
सुपारी.
तू बसलीच नाही.
नाही.
तुला नाचता येते?
अरे ह्या नाचण्यात माझा पूर्ण जन्म गेला.
हा,
काय काय सांगतोस काय?
मग
सुपारी खान गेला असेल.
मग नाच आमच्या बरोबर.
म्हणजे असं.
ये.
नाच.
वाजव रे, वाजव.
लागल.
नाच.
नाच.
वाजव.